मावळ तालुक्यातील कामशेत ग्रामपंचायतीने 30% करवाढ केली असून याबाबत सर्वपक्षीय पदाधिकारी, नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. याबाबत पत्रकार परिषद घेत पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. कामशेत ग्रामपंचायतीने केलेली करवाढ ही बेकायदेशीर असून ऑक्टोबर 2023च्या ग्रामसभेत तसा ठराव करून करवाढीस विरोध करण्यात आला होता. कोणत्याही प्रकारचे फेर सर्वेक्षण न करता ही करवाढ केली असून 15 वर्ष होऊन गेले तरीही फेर सर्वेक्षण झालेले नाही. फेर सर्वेक्षण करून करवाढ होणे आवश्यक होते, अशी भूमिका यावेळी ग्रामस्थांनी केली. तब्बल 30% करवाढ केली असून ग्रामपंचायतीच्या या करवाढी विरोधात सर्वपक्षीय कृती समितीने सह्याची मोहीम सुरू केली आहे. आजपर्यंत 2000 नागरिकांनी सही करीत करवाढीस विरोध दर्शवला आहे. दरम्यान करवाढीनंतर या काळात ज्यांनी टॅक्स भरला त्यांच्या कराच्या पैशाचे समायोजन करावे किंवा त्यांना पैसे परत करावे, अशी भूमिकाही यावेळी घेण्यात आली.
ही जी करवाढ केलेली आहे ती सर्वसामान्यांना मान्य नाही. त्या आत्ताच्या सन्माननीय विद्यमान लोकांनी आम्हाला विश्वासात घेऊन आमचं म्हणणं, आमच्या तक्रारी, आमच्या हरकती घेऊन पुढे वाटचाल करावी. आमच्या परस्पर केलेली करवाढ आम्हाला कदापि मान्य नाही. वेळ प्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहोत.
मुंबई पुणे जुना मार्ग अडवणार?
आम्हाला जर न्याय द्यायचं काम प्रशासनानेच केलं, सहकार्याची भावना दाखवली तर आमचं त्यांना सहकार्य राहीच. पण आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही अनेक मार्ग स्वीकारू शकतो, यात ते मात्र शंका नाही. आणि ग्रामस्थांचा एक अध्यक्ष या नात्याने मी सर्वांची गॅरंटी देऊन सांगतो की आमच्यावर झालेला अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. माझं नाव भाऊसाहेब उर्फ लक्ष्मण श्रीपती गायकवाड, ज्येष्ठ नागरिक, कामशेत.
समस्या आहे काय?
समस्या म्हणजे हा पूर्ण कामशेतकरांच्या आणि खामशेतकरांच्या आर्थिक जीवनाशी निगडीत प्रश्न आहे आणि म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकवणं हा प्रकार कदाचित होऊ शकतो, कारण वेळोवेळी पाठीमागील 4 ते 5 वर्षापासून ह्या गोष्टीला, ह्या करवाढीला कामशेतचे नागरिक विरोध करत आहेत. पण त्यांच्या विरोधाला न जुमानता ही अन्यायकारक वाढ कुठल्याही प्रकारचं फेर सर्वेक्षण न करता नवीन बांधकामं असतील, वाढीव बांधकामं असतील, ह्या सर्वांना करप्रणालीमध्ये समावेश न करता केली जात आहे आणि आमचा ह्या गोष्टीला विरोध आहे. माझं नाव संतोष वीर.
माझं नाव संजय पडवकर, सामाजिक कार्यकर्ता. आज या ठिकाणी ग्रामपंचायत खडकाळा कामशेत यांनी केलेल्या करवाढीच्या विरोधात जे नागरिकांनी संतप्त भूमिका या ठिकाणी मांडल्या आहेत, जी कर प्रणाली कशी चुकीची आहे व शासनाच्या परिपत्रकानुसार अंमलबजावणी करताना मालमत्तेचं फेरसर्वेक्षण करणं अत्यंत गरजेचं असून ज्या काही मालमत्ता कर कक्षेत नाही, ज्यांनी मालमत्तेमध्ये फेरबदल केलेत, वाढीव बांधकामे केलीत, मात्र त्यांच्या नोंदी नाहीत आणि याचा परिणाम त्यांचा कर वसूल न होता ग्रामपंचायतवर आर्थिक सुविधेचा जो ताण येतोय, मग जो कर भरतोय त्यालाच करवाढ का? तर सर्व मालमत्ता कर कक्षात आणाव्या, फेर सर्वेक्षण करावं, नागरिकांच्या हरकती सूचनांची दखल घ्यावी व नियोजित प्रमाणे नियमानुसार करवाढ प्रस्तावित करून वसूल करावी.